काय होतो, सूत्र जे आहे ते टेम्पररी आपल्या लक्षात राहतात, पण कालांतराने ते आपण विसरून जातो. मग यासाठी तुम्ही काय करू शकता, नफा तोटा एकदम सोपा विषय आहे, किंवा शेकडेवारी सुद्धा या पद्धतीने तुम्ही सोडू शकता. प्रश्न काय केलाय तुम्हाला मी, एक वस्तू मी किती रुपयाला खरेदी केली, 800 रुपयाला खरेदी केली आणि 600 रुपयाला विकली. मला शेकडा तोटा काढायचा आहे. काय काढायचंय? शेकडा. मी तुम्हाला प्रत्यक्ष तोटा विचारला नाही, प्रत्यक्ष तोटा तुम्ही पटकन सांगणार की नफा आला वजा एवढं 200 रुपये नुकसान झालं. सिंपल आहे. जर तुम्हाला सूत्राचा वापर करायचा नसेल तर ही एक गोष्ट जी मी तुम्हाला आज सांगतोय ती कायम लक्षात ठेवा. काय, 800 रुपये ही जी किंमत आहे ही 100% किंमत आहे, कारण आपण त्या वस्तू त्याच किमतीमध्ये खरेदी केली. 800 रुपयाला खरेदी केली ना, म्हणजे 800 रुपये काय आहे तुमची 100% रक्कम आहे. काय आहे? 100% रक्कम आहे, बरोबर आहे. मग 100% रक्कम काय आहे तुमची? 800 रुपये आहे. मग याच्यामध्ये काय करू शकतो, आपल्याला नुकसान किती झालंय? 600 रुपये. म्हणजे विकले कितीला आपण? 600 रुपयाला. जर 800 रुपये बरोबर 100% असतील तर 600 रुपये बरोबर किती टक्के असणार? काय प्रश्न केला मी बघा, समजून घ्या. तुम्हाला मी हे समजण्यासाठी सांगत आहे, तुम्ही सूत्रानुसार काढू शकतात, पण सूत्र लक्षात राहत नाही. तुम्हाला 4 महिने झाले असतील लेक्चर घ्यायला, तरी भरपूर मुलांना कोणाचं लक्षात नव्हतं. मी आल्याला तोच प्रश्न विचारला जुन्या मुलांना, लक्षात राहत नाही. मग त्यासाठी तुम्हाला काय गोष्ट शिकून घ्यायची आहेत. काय बोललो मी बघा, 800 रुपये म्हणजे ही किंमत तुमची 100% आहे. मग 800 रुपये जर 100% असू शकते, मग 600 रुपये किती असणार? तर एक्स एक्स माना किंवा प्रश्नचिन्ह द्या. मग काय करायचं, यांचा तिरपा गुणाकार. काय करायचा? तिरपा गुणाकार. आता तिरपा गुणाकार केलं मी, कसं करणार? 600 गुणिले 100 छेदामध्ये 800 रुपये. 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 0 गेला, बे चोक 8 आणि बे त्रिक 6, 4 आहे की 4, 4 दुने 8, जी बाकी उरते ना, 4 दुने 8 झालं, इथं 4 दुने 8 झालं, 2 ठेवलं, याच्यातली 2 राहिले ते 2 इथं ठेवा समजण्यासाठी. हा 0 उचला इथं ठेवा, परत 4 पंचे 20, म्हणजे भाग पूर्ण गेला का? यस, पूर्ण गेला. मग याला भाग द्या 25 ले, 25 त्रिक 75. आता 25 त्रिक 75 ही जी रक्कम आहे, ही जी रक्कम आहे ही किती टक्के रक्कम मिळाली आपल्याला? 75% रक्कम मिळाली. किती टक्के रक्कम मिळाली? 75. मग या 75% मधून आपण काय वजा करणार? आपला 100%. काय वजा करणार? 100%. याचं उत्तर किती मिळणार आपल्याला? वजा 25%. किती मिळणार? वजा वजा 25%. याचा अर्थ वजा म्हणजेच 25% काय झाला? तोटा. वजा म्हणजेच 25% काय झाला? तोटा. आणि या ठिकाणी प्लस आलं तर काय होणार? नफा. ही गोष्ट लक्षात ठेवली कायमचं तुमचं प्रश्न मिटेल डायरेक्ट. ही गोष्ट लक्षात ठेवली कायमचं प्रश्न मिटेल. तुम्ही कायमस्वरूपी अशा टाईपचे प्रश्न इझिली सोडू शकता. ठीक आहे. आता याच्या बरोबर बेसवरती अजून एक प्रश्न घेऊया आपण. एक वस्तू मी 1200 रुपयाला खरेदी केली आणि मी ती विकली 1500 रुपयाला, तर मला या व्यवहारामध्ये शेकडा नफा किती मिळाला? बघा, शेकडा नफा मी सेम पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडून दाखवतो, म्हणजे तुमचं लक्षात येईल की बाबा प्रश्न असेही सुटतात. काय केलं मी, 1200 रुपयाला खरेदी केली ना, म्हणजे 1200 रुपये काय आहेत माझे? 100% आहेत. काय आहेत माझे? 100% आहेत. आणि मी विकली कितीला? 1500ला. म्हणजे 1500 म्हणजेच किती टक्के? एक्स मानलं. यांचा करणार आपण तिरपा गुणाकार. काय करणार यांचा? तिरपा गुणाकार. लक्षात घ्या, तिरपा गुणाकार. मग गुणाकार करत असताना काय करणार आपण? तिरपा गुणाकार 1500 गुणिले 100 आणि छेदामध्ये 1200. 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 0 गेला. परत 3 चौक 12 आणि 3 पाचे 15, 500 भागिले 4. हे बघा, समजत नाही परत लिहून घ्या, काही प्रॉब्लेम नाहीये. इथं इथं खिचडी मिचडी होते ना, परत एकदा लिहून घ्या, काही प्रॉब्लेम नाहीये. आता 4ने भाग जातो का यांना 500ला? तर जातो. 4 एकी 4, भाग दिला मी बघा, 4 एकी 4, पाचातून 1 गेला, 4 गेले, 1 उरला. हा 0 उचलला, इथं ठेवला. पर 4 दुने इथं 4 दुने 8, 4 दुने 8, किती उरले? 2. हा एक 0 बाकी होता तो इथं ठेवला. 4 पंचे 20, 4 पंचे 20 आलं का? म्हणजे काय आलं? 125%. काय आलं? 125%. मग तुम्हाला काय बोललोय मी, किती मधून? 100 मधून. मग 125% करा, 125% वजा 100, म्हणजे जी संख्या येईल त्याच्यातून काय वजा करायचं तुम्हाला? 100. म्हणजेच किती रुपये नफा मिळाला मला? 25% काय मिळाला मला? नफा. तर अशा पद्धतीने तुम्ही नफ्या तोट्यातला कुठलाही प्रश्न सोडू शकता. तुम्हाला सूत्र यूज करायची गरज, मी फक्त सूत्र तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं, तुम्हाला समजायला पाहिजे म्हणून. याच्यानंतर आपण नफ्या तोट्याचे प्रश्न याच पद्धतीने सर्व सोडवणार आहोत. क्लिअर? आता पक्का समजलं तुम्हाला? आता एक प्रश्न तुम्ही सोडून दाखवा मला, म्हणजे मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, या पद्धतीने सूत्राचा वापर न करता आता तुम्ही सोडवायचंय मला. एक वस्तू मी 2000 रुपयाला खरेदी केली आणि ती वस्तू मी 2500 रुपयाला विकली, तर या व्यवहारामध्ये काय झालं मला? 2000ला खरेदी केली आणि 2500 रुपयाला विकली, तर शेकडा नफा किती? काय विचारलं मी? शेकडा नफा किती? ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने सोडून दाखवा आणि ऑनलाईन वाले कमेंट मध्ये दाखवा. ठीक आहे.